त्या मंडपाच्या बाहेर उभे राहून पाहतात, पण कीर्तनामध्ये येण्याचा प्रयत्न करत नाही. 24 तास हातामध्ये मोबाईल आहे आमच्या, PUBG free fire आम्ही खेळत राहतो, पण धर्म कार्य करायचा आमच्याकडे वेळ नाही. येऊन जाऊन आमच्या चित्रपटाला विरोध, नवे नवे आमचा एखादा धार्मिक सप्ताह असेल त्याला विरोध. खोटा चित्रपट पिक्चर काढतो, कोट्यावधी खर्च आहे आणि त्या चित्रपटामध्ये आपल्या हिंदू देवी देवतांची विटंबना केली जाते, तरी सुद्धा हा हिंदू समाज उघड्या डोळ्यांनी पाहतो, पण आपण त्याला कधी त्याला नाव ठेवत नाही. नवे नवे त्याचा आपण विरोध सुद्धा करत नाही, करत नाही विरोध. झोपलेला आहे आपला हा समाज, झोपलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लहान लहान मुलांना या कीर्तनामध्ये घेऊन येत चला. जर ऐकत नसेल तर वडिलांनी त्याच्या पोराच्या दोन कानाखाली द्यायच्या आणि त्याला कीर्तनाला घेऊन येत चला. आणि मारत असताना जर पोराची आई आडवं येत असतील तर त्या पोराला सोडून द्या. पुढची गोष्ट तुम्हाला समजली, तुम्हाला फक्त चान्सच पाहिजेत मारायचा. मारू नका असं नाही म्हटलं. तिचा समाज मुलाने आपल्याला सांभाळावं असं तुला वाटत असेल तर या कलियुगामध्ये तरी सध्या तिला कीर्तनामध्ये नेणं गरजेचं आहे. कीर्तनामध्ये नेल्याच्या नंतर एखादा महाराज असेल, एखादा वक्ता असेल, आई वडिलांचं महत्व समजून सांगू शकतो. अरे आपला हिंदू धर्म काय, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी राजांचं बलिदान आपल्या धर्मासाठी काय आहे आपण हे सांगू शकतो. आणि या गोष्टी जर लहान लहान मुलांना या कीर्तनाच्या माध्यमातून समजल्या तर पुढे चालून तरी सुद्धा मुलांचे पावलं योग्य दिशेला पडल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांचे मंदिर साबूत राहावे म्हणून, नवे नवे तुमच्या आमच्या कपाळावरचे गंध टिकून राहावे म्हणून संभाजी महाराजांनी गेले 40 दिवस मरमर केलं, काबाड कष्ट केले, अवहेलना सहन केल्या, त्रास सहन केल्या. समोरच्या लोकांचं फक्त म्हणणं एवढंच होतं की तू फक्त आमचा इस्लाम धर्म कबूल कर. संभाजी महाराज म्हणाले, माझ्या या शरीरातून रक्त जरी निघालं तरी ते सुद्धा भगवच निघेल, पण मेलो तरी चालेल, मात्र तुमचा धर्म स्वीकारणार नाही. हे ब्रीद वाक्य आपल्या संभाजी महाराजांचं होतं.
चला उठा रे उचला भगवा, चला उठा रे उचला भगवा, सैन्य सार संपलं, सैन्य सार संपलं. ये आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं. आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं.
चला उठा रे उचला भगवा. कारण की त्यांना जर घेऊन तुम्ही आले तर या ठिकाणी त्यांना बाल सुसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आम्ही उन्हाळ्यामध्ये बाल सुसंस्कार शिबिर उन्हाळ्यामध्ये आम्ही त्याचं आयोजन करतो. 12 महिने कुठेही कार्यक्रमाला न जाता उन्हाळ्यामध्ये लहान लहान मुलांना सुट्ट्या असतात. त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये लहान मुलांना चांगले संस्कार पडावे म्हणून आपल्या हिंदू धर्मातल्या देवी देवतांची पूजा अर्चना त्यांना समजावी म्हणून नवे नवे शंकर महादेवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर समोर कोणता श्लोक म्हटला पाहिजे तुम्हाला माहिती आहे का?
नाही माहीत. अहो महाराज, आम्हालाच माहीत नाही तर आमच्या मुलाबाळाला कधी माहीत पडणार आहे? त्याच्या पाठीमागचं कारण आहे तर आम्ही कधीच धर्म शिक्षण घेतलं नाही. पण अजून सुद्धा तुमच्याकडे वेळ गेलेली नाही आहे. लहान मुलांवर चांगले संस्कार पडावे असं वाटत असेल, नव्हे नव्हे, आपण म्हातारा झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मुलांनी आपला सांभाळ करावा असं तुम्हाला वाटत असेल तर सध्या तरी या कलियुगामध्ये काळाची गरज आहे. त्यांच्यावर संस्कार पडण्यासाठी बाल सुसंस्काराचं आयोजन आम्ही सर्वजणी केलेलं आहे. समवेत तुमच्या गावाचे सुपुत्र मंगेश महाराज सुद्धा आहेत सोबत, शिक्षक म्हणून तिथे असतात. तुम्हाला विनंती आहे, लहान मुलांना चर्चा केल्याच्या नंतर त्यांना आनंद सुद्धा व्हायचा. पण मला सांगा, त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला पाहिल्याच्या नंतर त्यांचं मन स्वतःकडे न राहता भगवान परमात्म्याचं होऊन जायचं. मला सांगा महिला मंडळ, अहो ज्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने एवढी सुंदर सृष्टी निर्माण केली तो भगवान परमात्मा किती सुंदर असेल, किती सुंदर असेल. ऐका.
नाम तुम्हारा तारन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर हो, कितना सुंदर होगा, हो कितना सुंदर होगा.
हा नाम तुम्हारा तारणहार, तारणहारा, कब तेरा दर्शन होगा,
तुम्हारा जिसकी रचना
इतनी सुंदर हो, कितना सुंदर होगा,
हो कितना सुंदर होगा.
ज्या भगवान परमात्म्याचे गाराणे ऐकून मात्र यशोदा मातेला आता राग आला. पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला यशोदा मातेला पण दाखवून द्यायचं होतं नेमकं मी कोण आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने आता एक खोडी घरामध्येच केली. काय खोडी केली ऐका. यशोदा मातेच्या मांडीवर भगवान श्रीकृष्ण परमात्मा बसून होते. मातेच्या मांडीवर बसले आणि यशोदा मातेला प्रश्न केला, मैया तोको एक बात पूछू, म्हणजे आई तुला एक गोष्ट विचारू का ग? थोडी ब्रजबनातली भाषा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने असं प्रश्न केल्याच्या नंतर यशोदा माता म्हणते, लाला पूछना, अरे तुझे जो पूछना है वो पूछो. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, मैया सच्ची सच्ची बताना, तुझे दूध प्यारो लगे हे या पूत प्यारो लगे हे? म्हणजे आई तुला दूध आवडतं का मी आवडतं? तेवढ्यात यशोदा माता म्हणते, लाला अरे ये कोई पूछने वाली बात है क्या? मुझे दूध ना प्यारो लगे है, मुझे तो मेरो पूत प्यारो लगे है. यशोदा माता म्हणते, मला बाकीचं काहीही आवडत नाही, मला फक्त आणि फक्त माझा मुलगाच आवडतो. आपण प्रश्न विचारला, आई तुला मी आवडतो का बाकीच्या गोष्टी आवडतात? तर कोणत्याही आईचं फक्त एकच उत्तर येणार आहे, बाळा मला बाकीच्या काहीही गोष्टी आवडत नाही, मला फक्त माझा मुलगाच आवडतो. अरे जेव्हा शिजरची परिस्थिती असते तेव्हा हितभर पोट कापून बाळाला जन्म देणारी या जगाच्या पाठीवर फक्त एकमेव तुमची आई असते. मरणाच्या दारामध्ये ती बिचारी उभी राहते, पण तुम्हा आम्हाला ती जन्म देते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, पण मात्र भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला हे पाहायचं होतं, यशोदा मातेचं म्हणणं खरं आहे का? यशोदा मातेनं चुलीवर दूध तापवायला ठेवलं होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा मांडीवर बसून होते आणि भगवान परमात्म्याने इशारा केला दुधाच्या पातेल्याला, या पातेल्याच्या बाहेर दूध उतू चाललं हे यशोदा मातेने पाहिलं. दूध उतू चाललं हे यशोदा मातेने पाहिलं. बाळाला दणकन मांडीच्या खाली ठेवलं आणि दुधाकडे पळत गेली. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो, आई किती खोटारडी आहेस ग तू, आतापर्यंत म्हणत होती मला मुलगा आवडतो, ते दूध उतू चाललं असं पाहिलं, तू दुधाकडे पळत गेली, मला दणकन मांडीच्या खाली ठेवलं. तेवढ्यात यशोदा माता म्हणते, लाला अरे तू है तो नेक सो छोरो, लेकिन बातें ऐसे करो है की मारी बुड्ढी की खोपडी गरम हो जाए. अरे बाळा आहे तर तू लहानसाच, पण बोलताना एवढा चालाखीनं बोलतो की मोठमोठ्या लोकांची बुद्धी सुद्धा मंद होते. तेव्हा यशोदा मातेला समजलं, या ज्या गवळणी गाराणी घेऊन येतात ना, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. आपल्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या खोड्या खूप वाढलेल्या आहेत. आता याला घरी नाही ठेवायचं तर याला कुठे पाठवायचं आहे?
कुठे जाईना बोधना चल देऊनी बोधना.
गाई चारत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सर्व समंगडी घेतले. खांद्यावर कांबडी आहे, हातामध्ये काठी आहे आणि गाई चारत चारत भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी जातात. पण त्या ठिकाणी सवंगड्यासोबत खेळत असताना हळूहळू काही खेळ सुद्धा खेळायचे. कोणकोणते खेळ खेळायचे आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये त्याचं वर्णन करू आणि आपल्या सेवेला विराम देऊ. सगळे बाल गोपाळ मंडळी त्या ठिकाणी खेळ खेळायचे. कोणते खेळ खेळायचे हो महाराज?
हमामा पोरा हमामा
मामा बोला मामा,
बुगडी वाजे दमा,
ए बुगडी वाजे मामा,
बुगडी वाजे दमा.
ए बुगडी वाजे मामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमा.
आहा मामा पोरा मामा, मामा पोरा मामा,
बघतू बघती बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू,
त्रिकोण खेळ मांडू,
खेळविटी दांडू पोरा खेळविटी दांडू.
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू,
हा बघतू बघती बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू.
बघ तू बघ बघ तू बघ तू बघ पोरा त्रिकोण खेळ मांडू, आई भवरा खेळ भवरा
खेळ भवराग नवरा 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 खेळे भवराग बाई भवरा, खेळे भवराग बाई भवरा. पिंगा ग बाई पिंगा, अवघा अवघा धामण धिंगाग, अवघा धामण धिंगाग, अवघा धामण धिंगाग.
अवघा धाकड धिंगागे, अवघा धाकड धिंगागे, अवघा धाकड धिंगागे, अवघा धाकड धिंगागे.
भेटीना पोरी नाना पोरी.